तर मोदींच्या सभेनंतर दुसऱ्याच दिवशी शरद पवारांची पुण्यात सभा होणार आहे. या सभेदरम्यान पवारांच्या उपस्थितीत काही मोठ्या नेत्यांचे पक्षप्रवेशही होणार आहेत. उद्या संध्याकाळी सहा वाजता खराडी इथे झेन्सार कंपनीच्या मैदानावरती ही सभा होईल. लोकसभेत मिळालेल्या यशानंतर आता शरद पवार गटात अनेक मोठे नेते येण्यास इच्छुक आहेत. तर मोदींनंतर सभा घेऊन पवार यांनी योग्य टायमिंग साधलंय. आता शरद पवारांच्या पक्षात नेमका कोणाचा प्रवेश होणार आणि पवार कुणाला धक्का देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, काय या विशेष घडामोडी, कशा पद्धतीने धक्का देणार आहेत sharad pawar?
सगळ्यात महत्त्वाचं प्रज्ञा काय आहे की हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाचा राजकीय चाणाक्षपणा आहे.
हम्म
जेव्हा पुण्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधीच नरेंद्र मोदी यांची सभा झाली होती तेव्हा ते शरद पवारांना उद्देशून भटकती आत्मा म्हणाले होते आणि त्याला लगोलग दुसऱ्याच दिवशी शरद पवार यांनी सभा घेऊन प्रत्युत्तर दिलं. pune हा राष्ट्रवादी काँग्रेससाठी महत्त्वाचा भाग आहे. इथेच शरद पवारांचं राजकारण आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या पक्षाची पाळंमुळं खोलवर रुजलेली आहेत.
हम्म
त्यामुळं जेव्हा नरेंद्र मोदी पुण्यामध्ये येऊन वेगवेगळ्या विकास कामाचं भूमिपूजन करतात आणि कुठलं ना कुठलं तरी राजकीय वक्तव्य करतात, तर त्याला काउंटर सेट करण्यासाठी फार वेळ जाऊन चालत नाही, हे शरद पवार यांच्या लक्षात आलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या लक्षात आलंय.
हम्म
आणि म्हणून उद्या जेव्हा ही सभा होईल तेव्हा आज नरेंद्र मोदी जे काही बोलतील त्याला आपल्याला प्रत्यक्षामध्ये काउंटर बघायला मिळेल. कारण भटकती आत्मा ह्या त्यांच्या वक्तव्याला दुसऱ्याच दिवशी शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलं होतं आणि एक एक प्रकारे लोकसभा निवडणुकीचं जे टायमिंग होतं तेही तेव्हा साधलं होतं. आता कालच आपण बघितलं की पिचड पिता पुत्र असतील किंवा सोलापूर जिल्ह्यातले मोहिते पाटील सदस्य असतील कुटुंबाचे, ते जाऊन शरद पवार यांच्या घरी काल भेटले.
हम्म
अशा बऱ्याच नेत्यांची यादी आहे असं म्हणतात. त्यात हर्षवर्धन पाटील यांच्याही नावाची अधूनमधून चर्चा असते. तेव्हा उद्या शरद पवार यांच्या या मेळाव्यातनं जर कोणाचा पक्षप्रवेश झाला तर आज नरेंद्र मोदी यांच्या ह्या विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं, त्यांच्या राजकीय वक्तव्यांच्या निमित्तानं जे वातावरण तयार होईल त्याला आपोआप काउंटर मिळेल. आताच माध्यमातून बातम्या यायला सुरुवात झालेली आहे की sharad pawar हे लगोलग दुसऱ्या दिवशी सभा घेत आहेत. उद्या जर खरंच पक्षप्रवेश झाला आणि तो जर मोठ्या नेत्याचा असेल तर पुन्हा एक प्रकारे शरद पवार यांनी पुन्हा बाजी मारली अशा पद्धतीनं चित्र तयार होईल आणि हाच राजकीय चाणक्यपणा उद्या ते दाखवतील. कोण असतील नेते मंडळी की जसं त्यांनी आठ विधानसभा मतदारसंघामध्ये पुण्यातल्या सत्तेचाळीस लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यापैकी कोणाचं काही संदेश देतात का, यासाठी ही सभा महत्वाची आहे, परंतु टायमिंग त्याहून महत्वाचं.
अगदी तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर पुण्यामध्ये बाजी मारण्यासाठी sharad pawar हे पुन्हा एकदा चांगले सक्रिय झालेले पाहायला मिळतात आणि त्यासाठी ते भाजपलाच धोबी पछाड देण्यासाठी अगदी अक्षरशः हिरिरीनं सहभाग घेताना पाहायला मिळतात.